पाऊस यायला लागला, नगरमधला पहिला पाऊस. वारं वावदळ एकच सोबत आलं.
हे घे पकड. मम्मा, पाऊस का यायला लागलाय?
मज्जा वाटते ना, छान वाटतं ना पावसात गारगार.
मी मम्मा, मी वाकत नाही हा.
वाकायचं नाही लय.
नाही वाकत.
पाऊस येतोय मस्त गारगार.
मम्मा, बघ ना, पाऊस मला सोडणार नाही आता.
करेला.
इथं असे व्हाईट कसे भेटतेत मम्मी?
नाही, मी आणले ते असे.
चांगलं लागतात का हे?
सांगा.
आणलं का दादा? दादाने पनीर आणलं, मम्मीला आणलं नाही झालं म्हणून दादाने येताना घेऊन आलाय. तर आज बनवायचं आहे सोयाबीन
पनीर ना. सोयाबीन खिचडी, सोयाबीन खिचडी बनवायची.
सोयाबीन खिचडी, अजून पनीरची.
करेला चष्मा आणायला.
करेला चष्मा काय?
ते जाहिरात आहे ना करेला. कारला हे आवडतात हे कारला. कारल्याची भाजी बनवायची. कोथिंबीर आणली 5 रुपयाची. लय सुकून.
बिन भात. तुझा हातचा भात लय भारी लागतो.
काय उडत नाही गेलं.
झालं देऊ का?
म्हणजे नाही चमचा घे.
हं?
चमचा घे.
धर.
नगरची प्रसिद्ध आहे खिचडी भात.
खिचडी भात आणि मुंबईचा डाळ भात.
मुंबईचं वरण भात. आणि पुण्याचं काय प्रसिद्ध आहे? पुण्याचं आहे काहीतरी, मला लक्षात नाही ना.
डाळ भातच असं सगळीकडे आणले.
आज बनवलं पनीर.
या मॅडमला तर पनीर लय आवडतं.
हा, बनवते बाबू, दम ना थोड्या वेळ पिलू पिलू.
होय प्रिशा?
मला हा वाला भात आवडतो, सोयाबीन भात.
हा, मग तू सोयाबीन भात बनवते ना, बस ना.
चलो, सर्वांना कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज स्पेशल मेनू आहे. तर आजचा मेनू कॅन्सल झाला होता, पण भाऊनी परत येताना पनीर घेऊन आलाय. हा, तर मम्मीने आजसाठी आणले होते कारले आणि शेवग्याच्या शेंगा आणि श्रीखंड.
आणि श्रीखंड.
आज मग मस्त आहे श्रीखंड, पनीरची भाजी, सोयाबीन भात.
श्रीखंड आणलं होतं का?
श्रीखंड आणले ना
आणले ना.
मग
मम्मीने.
मला पोरींना श्रीखंड चपाती खायला लय. उन्हाचा एक तर मुलं जेवत नाही, पाणी पिते नुसते, त्याच्यामुळं.
श्रीखंड, आम्रखंड.
मुली म्हणते आणि मावशीच्या किचनवर आहे तेवढंच राड आहे आता. जे लागते ते तिथंच, ते जे लागते ते तिथंच.
आणि तुम्ही म्हणता ना तू काही काम नाही करत, पण हे बाकीचं सगळं साफ करणं, संध्याकाळचं भांडे भिंडे किचन साफ करणं, हे सगळी ड्युटी माझ्याकडे दिलेली मम्मीने. आणि जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मम्मीच्या हातचं जेवण घेणार, शुद्ध शाकाहारी जेवण.
कसलं तुमच्यामुळे आमच्या घरात मांसाहारी होते. मग दादाची जीभ वळवळ वळवळ करते. रुपाली तर आली की मग दादा, मम्मी अंडे बनवा, मम्मी किचन काय किचन ते चिकन बनवा.
Kitchen chicken. बरं चला ब्रेक घेऊया, ही लय रडायला लागली. काय झालं काय झालं?
व्हिडिओच्या वेळेस रडते.
मस्त पनीरची भाजी मम्मीने केली.
मला भूक लागली.
त्या प्रांजलला पनीरची भाजी, तर
अजून मला भूक लागली.
हा चला
पनीर भाजी प्रिशर प्रांजलला पहिली चपाती.
आई मला चपाती, अरे मला चपाती मम्मा, मला अजून भूक.
अगं जेव तू, अगं जेवलीच नाही प्रांजल.
जेवलं नाही तर मम्मा. ये पीठ.
म्हणत होते लवकर स्वयंपाक.
अक्का है कौन है?
बरं झालं आज लवकर झाला तरी. इकडे चाललंय मामा भाषांचं खेळायचं.
झाले की नाही भाजी अजून?
झाले झाले, तुला देते जेवायला पहिलं.
दाखव इकडे झेंडा दाखव. तसं नको करू. टोकती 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 पुढे घेऊन चालली. अरे दाखव तिथं हातात. तिथं हातातच आहे ना, काय व्हायला.
प्रिशा दे मामाला, दे मामाला, मामाला दे.
दाखव तिथं वरती दाखव. दाखव इकडं.
आताशी ओळखायला लागली, पण प्रांजलला प्रिशाला ओळख नाही लागत मम्मी.
ती सगळ्यात धरून राहते.
हा, आणि प्रांजलला ते दोघं जण आले ते खेळायला, तिने झोपायची नाटकी केली प्रांजलने.
कोणी कोण झोपलं?
कोणी
प्रांजलने ते देवांश आणि ती
मी नाटक केले.
ती बोलली मला फक्त एंजल आणि रियाच आवडतात.
काय केलं तिने?
अरे तसं काय आहे प्रायोरिटीच्या?
पटकन टका. कधी झाली पनीरची भाजी?
चांगलं आहे.
चांगली झाली. प्रांजल कधी झाली? आईने बनवली.
आईच्या हातात जादू.
काय आहे बघ मम्मी, आईच्या हातात जादू.
मस्तपैकी झाली. काय आलं?
कशी झाली? पाणी देऊ हिला पण तसंच ताट पाहिजे सेम. खाऊन घ्या खाऊन घ्या.
काय म्हणते? एकदम मस्तपैकी झालेली पनीर भाजी.
छान झाली ना?
छान झालेली आहे.
आईच्या हातात जादू.
जादू आहे तुला. मम्माला नाही, तुझ्या मम्मीला नाही बनवता येत का चांगली? हा, मम्मी बनवते का अशी भाजी? खरं का? मम्मी नुसती चिकन बनवते म्हणते तुझ्या. पनीर भाजी बनवतच नाही आहे का?
चिकन सोमवारची असते ना कधी कधी पनीरची भाजी. ए जेव प्रिशा पटपट जेवा.
झालं का मम्मी? चला आता आम्ही जेवून घेतो. भाऊला भूक लागली होती म्हणून तो बसला. सकाळी त्याचा नाश्ता असतोय फक्त. हे बघ काय चाललंय.
पीठ खेळायचा नाद आहे लय.
चल मम्मी जेवायला. आता आम्ही जेवून घेतो, सगळे बसले जेवायला. हं? आता पनीरची भाजी, श्रीखंड, अरे बाबा.
<laughs> वा वा, काय मस्त बेत आहे.
चिकन मटन खाण्यात एवढी मज्जा नाही पण.
नाही बाबा, आपलं तिथं ते नाव काढणं पण आहे.
<laughs> गुण नाही मम्मीच्या भाषेत. आज मस्त इकडं पाऊस झालाय नगरला आणि थंड वातावरण झालंय घर.
हा, चांगला पाऊस झालाय. वारं वावदान लय सुटलं.
तर चला जेवतो आता. आणि मम्मीला आता गरमी पण टेन्शन नाही, मस्त हवा येते इकडून.
नाही पण आता गरमीचे दिवस आहे, एसी लावला तरी गरम होतच आहे शेवटी. मोसमच गरमीच आहे.
चल झालं.
हा, झालं, चला जेवू पटकन.
चला जेवतो आम्ही.
सकाळी लवकर उठावं लागतं.
बसलो आता जेवायला. ए चल मम्मी जेवती, तिला जेवती.
हा, बाई चिमणीवाणीच भास आहे.
मस्त झाले.
या जेवायला.
ओ या.
ये इकडे बाबू ये.
चल जेवतो आता.
रिशू ये.
पकडलं मी इसको, पकडलं मी, पकडलं मी इसको, पकडलं मी, पकडलं मी तिला, पकडलं, पकडलं.
इकडं.
नाही तिथं खेळ. बाळाला मारतो.